तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज मी दुकानात येताना खतरनाक वस्तू घेऊन आलोय, तुम्हाला मी ते दाखवतो. हे आपली पिशवी, हे बघा काय आणलंय. काय असेल हे? ही ही काय विषय, आपण मागच्या ब्लॉगमध्ये गाडीला लाईट लावली होती स्ट्रीप, तर ती स्ट्रीप कमी पडली होती आणि ही अशी स्ट्रीप मी त्यांना तिथे गेल्यावर म्हणतोय मला की अशी बारीकमधली स्ट्रीप द्या. बारीकमधली स्ट्रीप कशामुळे वापरायची, आपले काय लाईटीवर नाही, बॅटरीवर चालवायचे आणि बॅटरीवर फुल लाईट लागली पाहिजे, मग त्यासाठी बारीकमधली स्ट्रीप पाहिजे, छोट्या लाईटी. तर आता ही छोट्या छोट्या लाईटी आणलेल्या आहेत, त्या कलरच्याच आहेत वेगवेगळ्या, पण या छोट्या छोट्या आणलेल्या आहेत, त्या ह्यासाठी आणलेल्या आहेत. त्या ह्या आपल्याला गाडीच्या टाकीला लावायच्या ते, त्यामुळं ही घेऊन आलोय मी. ज्या मागच्या वेळेस आणल्या होत्या त्या चार आणलेल्या, त्या काही एवढ्या खास नव्हत्या, त्या आहेत ती पण चांगल्या आहेत, पण ही बारीकमधली पाहिजे. तर आपण त्या जर जास्त लावल्या तर बॅटरी त्याच्यावर टिकणार नाही, त्यामुळं आपल्याला अशा बारीकमधल्या पाहिजे त्या. त्यासाठी मी 10 स्ट्रीप घेऊन आलोय आणि कमी पडल्या तर अजून आणणार आहे, पण शक्यतो तर आता एवढ्यात भागलच, बघू काय होतंय. तर ही मी 1-2 दिवसानंतर लावणार आहे. तर चला हे ठेवून देतो. त्यासोबत मी बरंच काय काय आणलंय बरं का. आपल्याला वायर लागणार आहे, वायर घेऊन आलोय, थोडी वायर आणली. हे बंद चालू करायचं स्विच घेऊन आलोय बघा, त्याला 2 खटके येते. हे जॉईनर पण घेऊन आलोय. एवढं सगळं आणलंय सामान. तर हे काय आता आपण लावणार नाही, ते नंतरच लावणार आहे. तर मी आणलंय ते दाखवलं तुम्हाला. तर आता मस्त मध्ये बायको जेवण घेऊन येते. आज चिकन केलंय, तर चिकन काय काय केलंय बघू. Biriyani म्हणले होते Biriyani रस्सा करायचा आहे, बघू काय काय केलंय. तर बघा, हे आमचं येडं घेऊन आलंय. काय आहे हे?
गड.
घर आहे? कसलं घर आहे?
यातनं उठलंय तर पैसे नाही.
पैसे नेतो होय? हो, तुझ्याकडे आहेत का पैसे?
नाही तर.
मी देऊ का? किती देऊ?
इथं टाकायचं नाही तर.
किती देऊ?
एक ठोकलाच दे.
एक ठोकळा होय. आमचा चिवडा घर घेऊन आलाय, तर त्यासाठी 1 रुपया देतो. 1 रुपया आपण ठेवून बघू कुत्रं नेतंय का. कुत्रा असतं त्यात मला माहिती आहे, मी बघितलेले मनी बँक ती. आपण हे ठेवून बघू कुत्रं घेऊन जातंय का. इथे ठेवायचं. हा ठेवलेला आहे बघा. येड इकडे चावी फिरवतंय. आमच्या चिवडाला येड आहे, घर घेऊन फिरतोय मागाच्यापासून. चावी फिरवतोय बघा. कधी यायचं कुत्रं? कस काय नाही, लय आत ढकलायचं नसतं ती.
कुत्रा आत गुतून बसलंय वाटतं, रोसलंय, जेवण नाही मिळालं त्याला, रोसून बसलंय आतमध्ये. बघू येईल की काय नाही बाहेर, बघू सर.
का माहित?
अरे देवा, ते कुत्र मरून पडलंय आतमध्ये.
कुठं? कुठं?
आईला काय कुठे हे काय, हे काय विषय झालाय?
कुठं म्हणून पण नाही.
कुत्रा कुत्रा आतमध्ये उलट झालंय. हे जुनं दिसतंय खेळ, मी काय बघितलं नव्हतं, खालनं मोकळंच आहे. हे कुत्रा आतमध्ये असा उलट झालं, उरपाट झालंय बघा आतमध्ये. त्याला मी सरळ करतो, बघू सरळ केल्यावर नेतंय का नाही पैसे. <laughs> आताशी कुत्रा आलंय बघा जाग्यावर. आताशी कुत्रा जाग्यावर आलंय.
कुतड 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 कुतड
तर दरवाजा कुठे गेला तोवर? दरवाजा खाली पडला तर
कुतड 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 दरवाजा कुतड आणून दरवाजा पडला. हो कुतड मेलं. हो कुतड चावण. हो किती होतं.
हे दरवाजा एक मोडला आहे ह्याचा. आता ठेवू पैसे. <laughs> पैसे ठेवल्यात. ही बंद पडलंय घरी, चिवड्या घर बंद पडलंय की ही बघा इथनं हे बाहेर येतंय, एक टोक बाहेर आलाय, त्याच्यावर दाबलं की ते येऊन पैसे घेऊन जाईल. ही चावी खराब झाली त्याची घराची. आता इथं दाबल्यावर येतंय बघा कुत्रं. <laughs> बिघडलंय ही सगळा खेळ. चिवड्या बिघडलंय की ग ही, कसं काय करायचं? <laughs> कधी मध्ये चलतंय हा. घ्या पैसे आता तुम्हाला, राहू द्या. हा राहू द्या म्हणा, कुत्र्याला नाही म्हणा पैसे. हो घेऊन गेले घेऊन गेले घेऊन गेले.
गुंग गुंग गुंग
<laughs> जातोय जातोय घेऊन बघा. इथं ठेवलं, इथं ठेवलं की नेतंय बघा. आता बघा दाबलं की अर बिघडलं. <laughs> हा घेऊन गेलं, बिघडले जरा ते थोडं, गेले घेऊन पैसे.
गी.
हा तर आता बायको जेवण घेऊन येते. बायको जेवण घेऊन आली की मस्त मध्ये जेवणाला काय काय आहे रेसिपी बघू आपण. बायको आली बघा जेवण घेऊन.
अरे वा, रश्यातलं चिकन बिर्याणी. ह्याला का ह्यात पीस नाही तर काय लय बिर्याणीत पीस आहेत बाबा भरपूर. रश्यात काय पीस लय नाही तर दोनच आहेत. <laughs> रश्यात काय लय पीस नाही तर बिर्याणीत मरणाचं पीस आहे. तर मला तर बिर्याणी जास्त आवडते, त्यामुळे बिर्याणी आणली. बिर्याणीच खाणार आहे मी आणि रसा पण थोडाफार खाणार आहे, त्यामुळे त्यात काही जास्त इंटरेस्ट नाही. बिर्याणीत जास्त इंटरेस्ट आहे मला. बिर्याणी खाणार आहे मी. कशी लागते टेस्ट मी तुम्हाला सांगतो. कांदा वगैरे कट केला बाबा मस्त मध्ये, मकाची भाकर, रस्सा पण एकदम खतरनाक आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा पहिला घास, थोडासा पीस घ्यायचा, राईस घ्यायचा. क्वालिटी. आणि 100% ही बिर्याणी शानमनी केलेली असणार, त्यामुळे टेस्ट भारी लागते. एक नंबर क्वालिटी. कुणी केली बिर्याणी?
त्यांनी केली आहे.
हां, शानमनेच केली बिर्याणी. एकदम खतरनाक लागते, क्वालिटी एकच नंबर आहे. तरी पण आपण रस्सा चेक करू. कुणी केलाय रस्सा?
मी केलाय.
रस्सा बायकून केलाय बरं का, एक नंबर लागतोय हा. लय खतरनाक क्वालिटी, लयच मस्त. खोटं खोटं नाही म्हणत का तर आपलं मी काय बायकोला भेट नाही, त्यामुळे मी खोटं तर काय सांगणार नाही की बाबा बळच चांगला लागतो म्हणणार नाही. क्वालिटी एकच नंबर केली, मस्त मध्ये रसा केला आहे, लय खतरनाक लागतो. महत्त्वाचं म्हणजे काय आहे माहिती आहे का, मकाची भाकर आणि रसा खतरनाकच लागतोय, एकच नंबर, नादच करायचं नाही. क्वालिटी बिर्याणी बी एक नंबर झाली आणि रसा पण एक नंबर झाला. तर मस्त मध्ये जेवण करतो आता. तर चला, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.